तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं. आपण निघालो आता पेंडशेत गावावरून आपल्या. हे बघ, हे आपले पेंडशेतची कमान, हे आपले सगळे मित्र कंपनी. आमचा मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला जसं आपण कळसुबाई ट्रेकला गेलो होतो, तिथनं आपण घरी आलो मस्तपैकी. आता फ्रेश होण्यासाठी आपण चाललो शेंडी भंडारदरा. आपले राघोजी भांगरे जलाशयाचा अम्र umbrella falls सोडलाय, तिथं आपल्याला आंघोळीला जायचं आहे. हे बघा, आपली सगळी जी गँग होती कल्याणवरून आलेले आपले मित्र, त्यांना घेऊन आपण निघलो आता शेंडीच्या दिशेने. तर चला, हा सुंदर असा आमचा शेंडी भंडारदरा घोटी कोल्हार घोटीचा हवे आणि हा वारगुंशी फाटा आपला. बघा, इथं राघोजी भांगरे चौक आहे मित्रांनो आपलं, आनंदवन रेस्टॉरंटचं मोठा बोर्ड, ही शाळा आणि ह्या रस्त्याने आपण चाललो आता शेंडीला. या बघा, आमच्याकडे जाणारा हा रस्ता, सुंदर असा रस्ता. इथे आपले चिकन शॉप शिंदे फॅमिलीचं आणि मस्तपैकी रस्त्याने जाताना आहे बघा, ही रस्त्याने आमची चाललेली ही मस्ती, आमच्या मस्तपैकी गाड्या आणि सुंदर असा रस्ता आपला एकदम नेहमीचाच. आणि त्या रस्त्याने आपण चाललो आहे. हे बघा, समोरच आपलं हे चिचोंडी कॉलेज, बरेच विद्यार्थी या कॉलेजमध्ये शिकत असतील. चला कॉमेंट करा कोण कोण या कॉलेजचे विद्यार्थी आहेत मित्रांनो. तर फायनली आपण मित्रांनो शेंडीच्या मार्गे मस्तपैकी एन्जॉय करत चाललेलो आहे. हे बघा, टॉवेल्स घेतलेत प्रत्येकाने आणि आंघोळीसाठी आपण चाललो आहे स्पिलवेच्या खाली, स्पिलवेला चाललो आहे बघायला. आणि सर्वच आपली गँग फायनली मित्रांनो मस्तपैकी शेंडी परिसरामध्ये आपण पोहोचलेलो आहे. बघा घाटघर फाटा आणि सुंदर असं परिसर. या परिसरात आपण ट्रिपल सीट चाललो आहे. बघा, अक्षय गाडी चालवतोय आणि मस्तपैकी टायल वगैरे घेऊन लागायला लागलाय आणि सुंदर असाच दिवस गेला मित्रांनो. मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, ट्रेकिंगला आपण जी नाईटची मजा केली. ट्रेकिंग करून आपण मग नंतर मग शेंडीला चाललोय मस्तपैकी आंघोळ करण्यासाठी. हे बघा, मस्तपैकी कडक ऊन आहे. तर चला, वातावरण खास आहे, बघू पुढे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आपण फायनली मित्रांनो शेंडी या गावामध्ये येऊन पोहोचलेलो आहे. बघा, शेंडी हे आमचं बाजारपेठ, आठवडे बाजारपेठ आपली चाळीसगाव डांगाण्याची. आणि आता लग्न सराई असल्यामुळे थोडीफार गर्दी असतेच मित्रांनो. तर चला, नाश्ता करायची इच्छा झाली आपली, तर चला आपल्या मित्राचंच हॉटेल आहे, तिथं आपल्याला या मित्र कंपनी आपली घेऊन नाश्त्याला जायचं आहे आपल्याला. तर शेंडीमध्ये जर तुम्ही आलाच तर प्रवरा जो बिअर बार आहे त्याच्या समोरच तिथं भेळचं सेंटर आहे, त्याच्या शेजारीच आपली हॉटेल गुरुदत्त, आपल्या मित्राचंच हॉटेल आहे. इथे गरमागरम वडापाव, एकदम टेस्टी असे वडापाव, कुरकुरीत वडापाव भेटतात मित्रांनो. तर शेंडीला आले तर मस्तपैकी वडापाव खायला या एकदा नक्की. बघा, हे गँग मस्तपैकी नाश्ता वगैरे झालेला आहे आपला. तर तुम्ही आपला स्पिलवेचा मागचा व्हिडिओ बघितला असाल, पुन्हा एकदा स्पिलवेचा व्हिडिओ तुम्ही त्याच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. व्हिडिओ तुम्ही जर नवीन बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि असाच आपल्या एका भावाला सपोर्ट असू द्या मित्रांनो. तर या बा फायनली आपण गार्डनच्या गेटजवळ आलेले. बघा भरपूर सारी मस्तपैकी ऊन पडलेले, काहीशी गर्दी नाही मित्रांनो. दुपारी दुपारी आलो आपण मस्तपैकी. हे बघा भंडारदरा धरण, याच धरणाचं मित्रांनो आता नामकरण करून राघोजी भांगरे धरण असं केलं करण्यात आलेले मित्रांनो. आपले अधिक क्रांतिकारक होते त्यांचं. हे बघा मस्तपैकी गार्डनचा परिसर आणि इथे आपल्याला आंघोळीला जायचं आहे. बघा मस्तपैकी पाणी. तर चला फ्रेश होऊन घेऊयात, मग स्पिलवे आपला आंब्रेला फॉल बघायला जाऊ मित्रांनो. या गार्डनमध्ये तुम्ही जर आलात तर खूपच शांतता आणि खूपच भारी या सुंदर वातावरणामध्ये आपली सर्व गँग मस्तपैकी एकदम खोल पाण्यात न जाता शांतपणे आंघोळ. तर आपल्याला काही उथळ पाण्यात आंघोळ जमत नव्हती, मग आपण गेलो खोल पाण्यामध्ये उड्या मारायला. आहे बघा मस्तपैकी स्पिलच्या तेव्हा आपला गेट आहे ना पूल, त्या पुलाच्या खालच्या साईडला आपण मस्तपैकी उड्या मारून आंघोळी केली. बरेच दिवसात ना मित्रांनो आंघोळीला आपण या अशा मोकळ्या पाण्यामध्ये आलो होतो मित्रांनो. दरवर्षी उन्हाळ्यामध्ये मित्र आपली मुंबईवाली मित्र कंपनी गावाला आली तर आपण येतो आंघोळीला, पण यावर्षी आलो नाही मित्रांनो. त्याच्यामुळे मस्तपैकी बराच वेळ जरा पोहण्याचा आनंद घेतला. मस्तपैकी स्वच्छ असं आपल्या आंब्रेला फॉलचं भंडारदरा धरणाचं जे पाणी त्याच्यात आंघोळीचा आनंद घेतला मित्रांनो. बऱ्याच दिवसानंतर पोहण्याचा आनंद घेतला आणि मस्तपैकी फ्रेश व्हायचं काम चालू होतं मित्रांनो आपलं. तर बरेच मित्र कंपनी आंघोळीसाठी येतात मित्रांनो. पाणी खूप खोलमध्ये अंदाज येत नाही, त्याच्यामुळे जरा जपून ज्याला पोहता येतं त्यांनीच आंघोळ करत जा मित्रांनो. खोल पाण्यात उतरत जा आणि सांभाळून जरा आंघोळ करायची असते मित्रांनो. बघा मस्तपैकी आपण फ्रेश वगैरे झालो मित्रांनो, आंघोळ वगैरे आपली झालेली आहे. तर चला आता आपलं तुम्हाला पुन्हा एकदा आंब्रेला फॉल दाखवायला घेऊन जातो मित्रांनो. हे बघा हे बघा आंब्रेला फॉलकडे जाणार रस्ता आणि ही आपली छोटी छोटी करवंद विकायला बसली होती मित्रांनो. यांच्याकडून आपले मित्रांनी पहिलेच करवंद घेतली होती, त्याच्यामुळे त्यांना म्हणलं तुमच्याकडूनच आपण करवंद घेतली होती मित्रांनो.
घेतले ना तुमच्याकडेच, तिकडं तुमच्याच दुकान आहे ना.
बघा मस्तपैकी हा आहे समोर आंब्रेला फॉल. तर चला आंघोळी करून झाली होत्या मस्तपैकी. आता आंब्रेला फॉल दाखवायचा होता आपल्या पाहुणे मंडळी जी आली आलीच आपल्याकडे कल्याणवरून त्यांना. बघा किती स्वच्छ पाणी. तर चला ताण लागली, अगोदर पाणी पिऊ, आंघोळी करून जरा घेऊ. तहान लागली होती, भरपूर ऊन आहे मित्रांनो. बघा इथं पाणी चालत होतं, पण पाईपाचं पाणी स्वच्छ होतं, पण गँग म्हणे नाही आपल्याला गाळूनच पाणी घ्यायचं फिल्ट्रेट करून, मग हे गाळून पाणी प्यायचं काम चालू होतं. तर चला पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. आपल्याला अजून आंब्रेला फॉल बघायला जायचे जवळून मस्तपैकी फोटोशूट करून नंतर मग आपण घरी जाणार आहोत मित्रांनो.
ते टाक, फिरवून टाकते.
बघा सुंदर असा आंब्रेला फॉलचा हा नजारा आणि मस्तपैकी आता याच्यात फोटोशूट वगैरे करू.
तर चला मित्रांनो, भरपूर दिवस झाले, आठ दहा दिवस झाले अमरेला फॉल सोडलेला आहे. कोणी कोणी अमरेला फॉल बघायला आला नक्की बघायला. अजूनही सोडलेलं आहे मित्रांनो, अजूनही पाणी चालू आहे. नक्कीच तुम्हाला यायचं असेल तर अमरेला फॉल चालू आहे अजून मित्रांनो. या अमरेला फॉलचा गार्डनचा आनंद घ्यायला नक्कीच या.
मी त्या दिवशी ना त्या पुलावरती व्हिडिओ काढलेली.
एकदम सुंदर असा हा नजारा आहे मित्रांनो. एकदम उन्हाळ्यामध्ये अमरेला फॉल चालू होतो मित्रांनो, पावसाळ्यात पण चालू असतो.
बांधून असेल ना? कमी होता.
अमरेला छत्रीच्या आकारासारखा गोल असा हा धबधबा आहे मित्रांनो, त्यामुळे याला अमरेला फॉल म्हणतात.
काय देतो पण.
मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं, भरपूर ठिकाणी शूटिंग झाले होते मित्रांनो. तर चला मस्तपैकी फोटोशूट केले, थोडं रील्सचं पण शूटिंग केलं. आणि अशा पद्धतीने मित्रांनो आपला आजचा हा दिवस जो होता तो मस्तपैकी ट्रेकिंग सकाळी आणि दुपारी स्पिलवेची आंघोळ झाली मित्रांनो. तर मित्रांनो आपले व्हिडिओ तुम्ही कुठून बघतात नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ कसे वाटतात ते पण कॉमेंट करून सांगा मित्रांनो. चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. का मस्तपैकी रील काढायचं काम चालू होतं, पण ही दिदी मध्येच आली, त्याच्यामुळं रीलला बरंच डिस्टर्ब झाला मित्रांनो. आणि हा गार्डनचा परिसर तुम्ही तर बघितलाच असेल, खूप सुंदर, एकदम शांत आणि एकदम इथं आल्यावर मन प्रसन्न होतं असं मित्रांनो हा गार्डन. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ होता मित्रांनो. आता आपण घरी जाऊन मस्तपैकी जेवण करणार. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.